नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग पाहतोय आणि यामध्ये मी v नेक तयार करणार आहे. तर या इथे पहा, मी प्रिन्सेस कटचं ड्राफ्टिंग करून घेतलेलं आहे. फ्रंट पार्ट या इथे असा मी ड्राफ्ट केलेला आहे, या इथे तुम्ही पाहू शकता. आणि या इथे आपण बाहीचं ड्राफ्टिंग करायचं आहे. तर या इथे पहा, मी हा पाठीमागील भाग या इथे काढलेला आहे. तर या इथे पावणे पाच इंच शोल्डर घेतलेलं आहे आणि साडेपाच इंच मुंडा घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपण v नेक तयार करूया. तर या इथे मी आधी या इकडे असं शोल्डर उतरू नये म्हणून तिरकी लाईन आखून घेतलेली आहे. आता मी इथून गळा मार्किंग करणार आहे. तर मी अकरा इंचावरती गळा घेतलेला आहे आणि इथून मी तीन इंच घेत आहे. हे v नेक हे डीपमध्येच छान दिसतात. या पद्धतीने मी हा बॉक्स तयार करून घेतला. तर आता पहा, आपण असा फ्रेंच कर्वने आकार देऊन घेऊया. तर या इथे मी या पद्धतीने आकार देऊन घेतला. तर या इथे आपला असा गळा तयार झालेला आहे. आता या इथे मी टक्ससाठी मार्किंग चार इंचावरती केलेलं आहे आणि साडेतीन इंचावरती मी टक्सचं मार्किंग घेणार आहे अशा पद्धतीने. तर आता या इथे हे आपण कट करून घेऊया. तर हा आपला ब्लाऊज बत्तीस साईजचा आहे आणि मी या ब्लाऊजचं स्टिचिंग सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता आपण या इथे गळ्याला एक नॉच देऊन घेऊ आणि या इथे आपण जो टक्स देणार आहे त्यासाठीही एक नॉच देऊन घेतलेला आहे. आता हे आपण पुढचे पार्ट कटिंग करून घेऊया.
या इथे मी हा पार्ट कट करून घेतला आणि इथे एक नॉच देऊन घेतला आणि इथेही आता हा पार्ट कट करून घेऊया. तर बॅक साईडला हुक असल्यामुळे या इथे मी ही बंद बाजू आहे, इथे हा मी पार्ट कट केलेला आहे, आखलेला आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता मी या इथे तिरकं कट केलेला आहे. तर या पद्धतीने हा आपला भाग तयार झालेला आहे. या इथे या पद्धतीने कट करून घेतलं. आता आपण बाहीचं कटिंग करणार आहोत. तर त्यासाठी हे जे काही ब्लाऊज अस्तर आहे हे वर खाली आहे ते अगदी व्यवस्थित करून घ्यायचं. आणि या इथे छातीचा चौथा भाग आला पाहिजे, बत्तीस आहे. तर या इथे पहा चौथा भाग आपला येतोय. तर आपली बाही नऊ इंच आहे, तर आपण दहा इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. तर बघा नऊ इंचाची बाही दहा इंचावरती मी या इथे मार्किंग केलं आणि या इथे ही एक लाईन आखून घेऊया. परत आठ इंचावरती मी बाहीची घडी घेणार आहे याप्रमाणे अशी. तर या इथे पहा हे आपण आधी असा बॉक्स बनवून घेऊया. आता ही लांब बाही असल्यामुळे आपण तीन इंच याची मुंडा खोली घ्यायची आहे. इथून ही मी तीन इंचावरती मार्किंग केलं.
आणि ही एक लाईन अशी आखून घेतली. आता पहा, दीड इंच शिलाई मार्जिन, या इथे एक इंच आणि या इथे मी एक तिरकी रेष आखून घेतली. आता याचा आपल्याला मध्य करायचा आहे, साडेसात आहे, तर असा आपण टेप दुमडायचा आणि याचा मध्य करायचा. इथून अर्धा इंच, इथून पाव इंच असं अंतर घ्यायचं आहे आणि बाहीला आपण छान असा आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि इथून असा हा आतमध्ये आकार आणत असा पानाचा आकार देऊन घ्यायचा. आता या इथे आता या इथे पहा, दंडघेर आपण पाच इंच घ्यायचा आहे आणि या इथे दीड इंच मी शिलाई मार्जिन घेतलं आणि हे आता आपण दोन्ही पॉईंट अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचे आणि अगदी सोप्या पद्धतीने आपली ही बाहीसुद्धा तयार झालेली आहे. आता ही बाही अशी ओपन करायची आणि हा पुढचा जो पार्ट आहे याला आपण अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. जर आकार व्यवस्थित आला नसेल तर व्यवस्थित करून घ्यायचा. तर या इथे पहा, बाही आपली तयार झालेली आहे. तर या इथे एक सेंटरला नॉच देऊन घ्यायचा. आता या इथे पहा, हे जे थोडं वर खाली आहे ते मी असं कट करून घेते. हा आकार आहे ना, हे असा आतमध्ये द्यायचा, वर खाली झाला असेल तर. आणि या इथे पहा, मी एक नॉच देऊन घेतला, इथे नॉच देऊन घेतला. आता हा जो आपला पुढचा भाग आहे हे समजण्यासाठी मी असं मार्किंग करून ठेवते, म्हणजे नंतर आपल्याला शिवताना प्रॉब्लेम येत नाही. तर अशा पद्धतीने आपलं हे ब्ला अस्तर कट झालेलं आहे. तर आपण ब्लाऊज पीसवरती हे अस्तर ठेवून कट करून घेऊया.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's Left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go.